अरे चिकू बाळा, इकडे ये, मला पिण्यासाठी एक ग्लास पाणी आणून दे. चिकू बाळा, ए चिकू बाळा. लताताई आपल्या नातवाला आवाज देत होत्या, परंतु चिकू आपल्या आजीचा आवाज ऐकून न ऐकल्यासारखा करत धावतच बाहेर खेळण्यासाठी गेला. त्यानंतर लताताईंनी आपल्या सुनांना आवाज द्यायला सुरुवात केली, परंतु दोन्ही सुनांपैकी एकीला सुद्धा लताताई का ओरडत आहे हे जाणून घेणे गरजेचे वाटले नाही. लताताईंच्या नवऱ्याचा मृत्यू होऊन 8 महिने झाले होते. नवऱ्याच्या मृत्यूनंतर त्या आता एकट्या पडल्या होत्या. लताताईंना 2 मुले आणि एक मुलगी होती. मुलीचे लग्न एका श्रीमंत खानदानी मुलाबरोबर करून त्या आपल्या जबाबदारीतून मुक्त झाल्या होत्या आणि त्यांच्या दोन्ही मुलांची सुद्धा लग्न झाली होती. लताताईंचा मोठा मुलगा शेखरची बायको शीतल आणि छोटा मुलगा रवीची बायको रवीना. दोन्ही मुलांना एक एक मुलगा होता. शेखरचा मुलगा चिकू आता 10 वर्षाचा होता, तर रवीचा मुलगा सोनू 9 वर्षाचा होता. लताताईंच्या दोन्ही नातवांमध्ये 1 वर्षाचे अंतर जरी असले तरीसुद्धा दोघांचा वाढदिवस एकाच दिवशी येत होता. त्या घरात सर्व लोक स्वतःची काळजी स्वतः घेऊ शकत होते, परंतु घरामध्ये जर कोणाला आधाराची गरज असेल तर त्या एकमात्र लताताई होत्या. त्यांचे जसजसं वय वाढत होतं तसतशी त्यांच्या शरीराची ताकद कमी होत चालली होती. दिवसेंदिवस कमकुवत होणाऱ्या लताताई आपल्या घराच्या अंगणामध्ये खाटेवर एकट्या बसल्या होत्या आणि स्वतःला खूप लाचार समजत होत्या. तिथे बसून त्या हाच विचार करत होत्या की हा तर निसर्गाचा नियम आहे. जसजशी नवीन पिढीमधील ताकद वाढत जाते तसतशी जुनी पिढी कमजोर आणि लाचार होत जाते. परंतु नवीन आणि जुन्या पिढीमध्ये एवढे अंतर आले होते की त्यांच्या मुलांना त्यांच्या एकटेपणा किंवा त्यांच्या डोळ्यातील अश्रू दिसत नव्हते. असेही घडू शकते असा विचार तर त्यांनी कधी स्वप्नात सुद्धा केला नव्हता. असे विचार आज लताताईंच्या मनात येत होते. जेव्हा 8 महिन्यांपूर्वी लताताईंच्या नवऱ्याचा मृत्यू झाला होता तेव्हा त्यांची दोन्ही मुले आणि सुना त्यांची खूप सेवा करत होते. पण त्यानंतर काही दिवसानंतर लताताईंची दोन्ही मुले त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, आई, आम्ही सर्वजण या 2 खोल्यांमध्ये कसे राहू शकतो? आता आमची मुलेसुद्धा मोठी झाली आहेत, त्यामुळे त्यांनासुद्धा अभ्यास करण्यासाठी वेगळी खोली हवी आहे. बाबा असताना त्यांनी तर काहीच केले नाही आणि आता ते स्वर्गवासी झाले. पण आई, आता तूच काहीतरी कर. आपल्या मुलांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर लताताई हैराण झाल्या. त्या म्हणाल्या, तुम्हाला नक्की काय सांगायचं आहे? मी काय करू शकते? माझ्याकडे तर एवढे सुद्धा पैसे नाहीत की मी घरावर कर्ज करू शकेन. तेव्हा लताताईंचा छोटा मुलगा रवी म्हणाला, आई, बाबांनी सर्व जमीन आणि संपत्ती तुझ्या नावावर केली आहे. आपली जी गावातली जमीन आहे त्यामुळे त्या जमिनीची आता तूच मालकीण आहेस. आई, तू त्यातील अर्धी जमीन विक आणि त्यातून जे काही पैसे मिळतील त्या पैशातून आम्ही याच घरावरती 2 मजले बांधून घेऊ. तेव्हा मोठा मुलगा सुद्धा म्हणाला, आई, तू विचार कर, आता आमची मुले मोठी झाली आहेत, त्यामुळे जागेची किती कमतरता पडते आणि कधी कधी मुलांचे मित्रसुद्धा येतात. अशात कधी या दोघांचा वाढदिवस साजरा करावा लागतो तेव्हा जागा नसल्याकारणाने आमच्यासहित आमच्या मुलांनासुद्धा लाज वाटते. मुलांच्या एवढ्या आग्रहानंतर लताताई विचारात पडल्या. मग विचार करू लागल्या, आज किंवा उद्या सर्व काही मुलांचे तर आहे. असा विचार करून लताताईंनी गावातील जमिनीचा अर्धा भाग विकला आणि त्यातून आलेले पैसे आपल्या मुलांना देत लताताई म्हणाल्या, बाळांनो, या पैशातून तुम्हाला जसं हवं तसं घर तयार करा. मुलांनी जे घर होते त्याच्यावर अजून 2 मजले बांधले. मग काही दिवस असेच गेले. त्यानंतर एक दिवस मोठा मुलगा त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, आई, आता तुझी तब्येत बरी नसते. अशा परिस्थितीमध्ये सर्व संपत्ती तुझ्याकडे ठेवून तू काय करणार आहेस? त्यापेक्षा या म्हातारपणात तू आता तुझ्या मुलांवर जबाबदारी सोपव आणि आरामात तुझ्या सुनांकडून तुझी सेवा करवून घे. आरामात एका जागी बसून तुझ्या सुनांना फक्त आदेश देत राहा. तेव्हा लताताई म्हणाल्या, बाळा, तू हे सर्व काय बोलत आहेस? मी कुठे पळून जात आहे का? तेव्हा त्यांचा छोटा मुलगा रवी चिकू आणि सोनूचा हात पकडून त्यांना लताताईंसमोर घेऊन आला आणि म्हणाला, आई, या दोघांचा उद्या वाढदिवस आहे. त्यामुळे आम्हाला असे वाटते की तू तुझ्या नातवांना असे काही गिफ्ट दे, आजपर्यंत कोणीही दिलं नसेल. तेव्हा लताताई म्हणाल्या, हो बाळा, मला सुद्धा माझ्या नातवांचा वाढदिवस आठवणीत राहील असा झालेला पाहायचा आहे. परंतु मी काय करू शकते? मी त्यांना कोणती चांगली भेटवस्तू देऊ शकत नाही. तेव्हा मोठा मुलगा शेखर म्हणाला, आई, तू फक्त एकटीच आहेस जी तुझ्या दोन्ही नातवांना अनमोल भेट देऊ शकतेस. असे म्हणत त्याने आपल्या आईसमोर काही कागद ठेवले आणि म्हणाला, आई, तुला दुसरं काही करायचं नाही, फक्त या कागदांवर सह्या करायच्या आहेत. तेव्हा त्या कागदांवर नजर टाकत लताताई म्हणाल्या, अरे बाळा, पण या कागदावर तर सर्व इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे. तेव्हा लताताईंचा मुलगा म्हणाला की, आई, याच्यावर लिहिलं आहे की तू तुझ्या नावावर असलेली सर्व जमीन आमच्या नावावर करत आहेस. आपल्या मुलांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर लताताईंना धक्काच बसला की किती हुशारीने आपले दोन्ही मुले या जमिनीच्या कागदावर आपली सही करून घेत आहेत. पण लताताई विचार करू लागल्या की आपला मुलगा अगदी योग्य बोलत आहे की या वयामध्ये मी एवढ्या जमिनीचं काय करणार आहे? जर मी माझी सर्व जमीन माझ्या मुलांना दिली तर काय फरक पडणार आहे? त्यामुळे ही जमीन मुलांच्या नावावर करून आता आरामात राहील आणि दोन्ही सुना आणि मुलांकडून स्वतःची खूप सेवा करवून घेईन. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लताताई बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी गेल्या. थोडा फेरफटका मारल्यानंतर त्यांना त्यांची मैत्रीण राधा भेटली. त्यामुळे त्या आपली मैत्रीण राधाबरोबर गप्पा मारू लागल्या. थोड्या वेळाने जेव्हा त्या घरी परत आल्या तेव्हा घरी कोणीच नव्हते. स्वयंपाकघरातील सामानसुद्धा गायब होते. तेव्हा काही क्षणांसाठी लताताई घाबरल्या आणि आपल्या मुलांना आवाज देऊ लागल्या.
तेव्हा मोठी सून वरच्या मजल्यावरून त्यांच्यावर ओरडत म्हणाली, काय झाले आई? आम्ही सर्व सामान घेऊन वरती आलो आहोत. ठीक आहे सुनबाई, तू कामात व्यस्त असशील तर मी सुद्धा वरती येते. जेव्हा लताताई वरती पोहोचल्या आणि पहिलं पाऊल मोठ्या सुनबाईच्या घरामध्ये टाकलं तशी मोठी सून ओरडली, तुम्हाला दिसत नाही का? पूर्ण घर घाण केलत. आत्ताच मी लादी पुसली होती, ती सुकू तरी द्यायची असती. आपली मोठी सून शीतल तिच्या तोंडून असे शब्द ऐकल्याबरोबर लताताईंना खूप वाईट वाटले. आता आपल्या सुनेला काय बोलावे लताताईंना काहीच सुचत नव्हते. त्या पूर्णपणे गोंधळून गेल्या होत्या. तरीसुद्धा त्या म्हणाल्या, सुनबाई, मला खूप भूक लागली होती. जर माझ्यासाठी थोडा नाश्ता बनवला असतास तर बरं झालं असतं. त्याचवेळी आपल्या सुनेचा रागीट चेहरा पाहिल्याबरोबर लताताई म्हणाल्या, मी लादी खराब करायला वरती येणार नाही. तू माझा नाश्ता आणि जेवण मला खालीच आणून दे. तेव्हा शीतल म्हणाली, हे बघा आई, मी आता काहीच बनवलेलं नाही. तुम्ही वरती जाऊन तुमच्या छोट्या सुनेला विचारा, तिने काहीतरी बनवलं असेल तर ती देईल. अगं सुनबाई, अगोदरच मला एवढ्या शिड्या चढून दम लागला आहे. तूच काहीतरी दिलं असतं तर बरं झालं असतं. आई, आता मला खूप काम आहेत, फक्त चपात्या बनवण्याचे काम नाही. एवढं बोलून ती किचनमध्ये निघून गेली. शेवटी हिंमत करून कशातरी लताताई आपल्या छोट्या सुनेकडे रवीनाकडे गेल्या. तिथे जाऊन पाहिले तर ती सुद्धा घरातील कामांमध्ये व्यस्त होती. लताताईंनी तिला आवाज दिला आणि जेवण मागितले. तेव्हा रवीना म्हणाली, आई, मी अजून जेवण बनवले नाही. रात्रीच्या चपात्या शिल्लक आहेत, तुम्ही त्याच खा. लताताई रात्रीच्या 2 शिळ्या चपात्या घेऊन निराश होऊन खाली आल्या. परंतु आता लताताईंना समजत नव्हते की आपल्या मागे पुढे सतत आई आई अशी हाक मारत फिरणाऱ्या माझ्या सुना आज अचानक एवढ्या कशा बदलल्या. त्याचवेळी लताताईंची मुलगी सानिकाचा फोन आला. आई, तू कशी आहेस? तू वेळच्या वेळी जेवतेस ना? लताताई म्हणाल्या, बाळा, मी अगदी व्यवस्थित आहे. तुझ्या वहिनींची आणि भावांची माझ्यावर योग्य नजर आहे. तू काळजी करू नकोस. तुझ्या वहिनींनी गरमागरम जेवण दिलं आहे, आता ती मी जेवते आहे, नंतर बोलते. असं बोलताना लताताईंच्या डोळ्यात पाणी आले. त्यांना आपल्या मुलीला दाखवायचे नव्हते म्हणून त्यांनी लगेचच फोन ठेवून दिला. शेवटी दुःखी मनाने त्यांनी त्या शिळ्या चपात्या खाण्यास सुरुवात केली आणि मनातल्या मनात विचार करू लागल्या की आज आपण आपल्या दोन्ही मुलांजवळ याविषयी बोलूया. आता दुपारचे 3 वाजले होते तरीसुद्धा लताताईंना कुणीही जेवण दिले नव्हते. कोणीतरी आपल्याला जेवण आणून देईल याची त्या वाट पाहत होत्या. शेवटी कोणी येत नाही हे लक्षात आल्यावर त्या आवाज देऊ लागल्या, सुनबाई, मला जोराची भूक लागली आहे, मला जेवायला तरी दे. परंतु त्यांच्या बोलण्यावर कोणाचेच उत्तर आले नाही. 4-5 वेळा आवाज देऊन सुद्धा कोणी खाली आले नाही आणि काहीच प्रतिसाद दिला नाही. शेवटी लताताई स्वतःच वरती गेल्या. तेव्हा मोठी सुनबाई शीतलने नाक मुरडत 2 चपात्या आणि थोडी भाजी एका पत्रावळीमध्ये देऊन ते त्यांच्यासमोर असे ठेवले की जणू काही एखाद्या भिकाऱ्याला जेवण देत आहे. आपल्या सुनबाईचे असे वागणे पाहून लताताई खूपच हैराण झाल्या होत्या. त्या विचार करू लागल्या, आज माझ्या दोन्ही सुनांना मला दोन वेळचं जेवण देणं सुद्धा जड वाटत आहे. शेवटी एका दिवसामध्ये असं काय झालं? लताताई आता याच विचारात होत्या. तेवढ्यातच त्यांची नजर बाहेरून येणाऱ्या त्यांच्या छोट्या मुलावर पडली. त्याच्या मागोमाग लताताईंचा मोठा मुलगा सुद्धा येत होता. जसे ते दोघे आतमध्ये आले तेव्हा लताताई म्हणाल्या, बाळांनो, मला तुम्हा दोघांबरोबर काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा छोटा मुलगा म्हणाला, आई, तुला जे काही बोलायचं असेल ते नंतर बोल, मी आता खूपच थकून आलो आहे. मोठा मुलगा सुद्धा म्हणाला, आई, तुला कोणतेच काम नाही. आई, आम्ही थकून घरी येतो आणि आल्याबरोबर तुझी बडबड चालू होते. असं म्हणून दोघेही तिथून आपल्या खोलीत निघून गेले. तेव्हा लताताई खूपच निराश झाल्या. त्या रात्री त्यांना रात्रभर झोपच आली नाही. सकाळ झाल्यानंतर त्या आपल्या मुलांबरोबर बोलण्यासाठी सीड्या चढून वरती गेल्या. वरती गेल्यानंतर पाहिलं तर मोठा मुलगा ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता. तेव्हा त्यांची मोठी सून शीतल तोंड वाकडं करत म्हणाली, अहो ऐकलत का, तुमची आई आली आहे. लताताईंनी ऐकल्याबरोबर त्या हैराण झाल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तू हे काय बोलत आहेस? मी तुझी कोणीच लागत नाही का? तेव्हा शेखर आपल्या बायकोला काहीच म्हणाला नाही. या उलट तो आपल्या आईला समजावून सांगू लागला. शेखर म्हणाला, आई, यात नाराज होण्यासारखं काय आहे? तेव्हा लताताई म्हणाल्या, बाळा, कालपासून सुनबाईचे माझ्यासोबतचे वागणे खूपच बदललेले आहेत आणि तू सुद्धा माझ्याबरोबर खूप विचित्रपणे वागत आहेस. अगं आई, पण तू सकाळी सकाळी कोणत्या बिनकामाच्या गोष्टी बोलत आहेस? छोटीशी गोष्ट मोठी करण्यासाठी तुला थोडासुद्धा वेळ लागत नाही. तेवढ्यातच लताताईंची मोठी सून तिथे आली आणि ओरडली, ऐकलत ना, आता इथून निघून जा, त्यांना नाश्ता करू द्या. तेव्हा लताताई एका जागी स्तब्ध उभ्या राहिल्या. त्यांच्या सुनेचा एवढा मोठा आवाज ऐकून जणू काही त्यांचे हातपाय शून्य पडले होते. त्यांना असे वाटत होते की जणू काही त्या कुठल्या तरी वाईट स्वप्नातून जाग्या झाल्या आहेत. शेवटी लताताई स्वतःचा अपमान सहन करत मोठ्या सुनबाईच्या घरातून बाहेर पडल्या. पण त्यांना खूपच जास्त भूक लागली होती. त्याहून जास्त त्या घाबरल्या होत्या. तरीही घाबरत त्या हिंमत करून वरती छोट्या मुलाच्या घरी गेल्या. दरवाजा उघडा होता आणि त्यांनी आवाज दिला, परंतु कोणीच बाहेर आले नाही. लताताई आतमध्ये जाऊन बसल्या तेव्हा त्यांचा मुलगा रवीने त्यांना पाहिले तेव्हा त्याने किचनमधून दोन चपात्या आणून आईच्या हातात दिल्या. आता लताताईंनी एक तुकडा तोडून आपल्या तोंडामध्ये टाकला होता. तेवढ्यातच छोटी सून रूममधून बाहेर आली आणि म्हणाली, आई, तुम्ही इथे कशा? आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकल्याबरोबर लताताईंच्या डोळ्यात पाणी आले. इथे कशी म्हणजे? आता मोठ्या सुनेने सुद्धा मला सांगितले आहे की तुम्ही इथे येऊ नका आणि तू सुद्धा असं बोलत आहेस, मग मी कुठे जाणार?
आपल्या आईचे असे बोलणे ऐकून रवी म्हणाला, आई तू अगोदर जेवून घे, मग बोल. रवी आपल्या आईबरोबर अगदी शांतपणे बोलत आहे हे जेव्हा छोट्या सुनेने पाहिले तेव्हा रवीनाने रागाने रवीकडे पाहू लागली. पण त्यावेळी रवीना आपल्या नवऱ्याला काहीच बोलली नाही. तो दिवस असाच निघून गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा लताताईंनी आपल्या मोठ्या मुलाला औषध आणण्यास सांगितले तेव्हा मोठी सून शीतल अगदी स्पष्ट शब्दात म्हणाली, आमचेच खर्च आम्हाला पूर्ण करता येत नाहीत तर मग आम्ही तुमच्या औषधांवर खर्च कुठून करणार? गोष्ट फक्त 2 चपात्यांची असती तर चालले असते, पण तुमचे खर्च काही कमी होत नाहीत. कपड्यांचा खर्च, औषधांचा खर्च, खाण्यापिण्याचा खर्च. बाबा आमच्याकडून तुमच्यासाठी एवढं करणे शक्य होणार नाही. आता लताताईंनी आपल्या मोठ्या सुनेकडे जाऊन जेवण मागणे सोडून दिले होते. आता 2 वेळचे जेवण त्यांना छोट्या सुनेकडून जाऊन खावे लागत होते. काही दिवस असेच चालू राहिले. एक दिवस लताताई जेवण घेण्यासाठी आपल्या छोट्या सुनेकडे जात होत्या. तेवढ्यात त्यांना त्यांची छोटी सून रवीनाचा आवाज आला. ती आपल्या नवऱ्याबरोबर वाद घालत होती. तुम्ही तुमच्या मोठ्या भावाकडून आणि वहिनीकडून काहीतरी शिका. त्यांनी तर त्यांचे हात झटकले आहेत आणि तुमच्या आईची सर्व जबाबदारी आपल्या माथी मारली आहे. आपले अगोदरच खर्च काही कमी आहेत का? तेव्हा रवी म्हणाला, रवीना तू बरोबर बोलत आहेस. जर दादा आईची जबाबदारी घेत नाही तर आईचं ओझं आपणच का उचलायचं? मी दादाबरोबर बोलणं करून तिला वृद्धाश्रमात पाठवण्याची व्यवस्था करतो. बिचाऱ्या लताताई आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर पूर्णपणे तुटून गेल्या होत्या. त्यामुळे त्या आता पुढे न जाता तिथूनच खाली आल्या होत्या. आता पुन्हा त्यांना कोणत्याच मुलाकडे जाण्याची हिंमत होत नव्हती. आज त्यांच्या सहनशीलतेचा अंत झाला होता, कारण त्यांच्या सुना त्यांना जेवायला घालणं तर दूरच, परंतु त्यांना घरामध्ये किंवा आपल्या नजरेसमोर ठेवण्यासाठी सुद्धा तयार नव्हत्या. बिचाऱ्या लताताई आता विचार करत अंगणामध्ये खाटेवर बसल्या होत्या. त्यांच्या अंगणातून येणारे जाणारे चालू असायचे, परंतु कोणाकडेही लताताईंबरोबर बोलण्यासाठी वेळ नव्हता. आपल्या वयोवृद्ध आईसोबत 2 क्षण बसावे एवढं सुद्धा वेळ कोणाकडेही नव्हता. जेव्हा मुलांनी आणि सुनांनी आपली जबाबदारी झटकली होती तर लताताई आपल्या नातवाकडून तरी काय अपेक्षा ठेवणार होत्या. त्या आपल्या आईबाबांच्या पावलावर पाऊल टाकूनच चालत होते. एवढं मोठं कुटुंब असताना सुद्धा लताताई एकट्या राहत होत्या आणि उपाशी पोटी राहत होत्या. आज काहीही न खाता लताताई फेरफटका मारण्यासाठी निघाल्या होत्या. तेव्हा त्यांची मैत्रीण राधाने ओळखले की आपली मैत्रीण लता आज शांत शांत आहे. थोड्या वेळाने राधाने विचार केला की लताताई स्वतःच आपल्याला सर्व काही सांगेल, परंतु लताताईंनी आपल्या मैत्रिणीला काहीही सांगितले नाही. मग राधाने स्वतःहून लताताईंना त्यांच्या परेशानीचे कारण विचारले. तेव्हा लताताई डोळ्यात अश्रू आणत म्हणाल्या, काय सांगू राधा, जेव्हा आम्ही मुलीला जन्म दिला होता तेव्हा आम्हाला वाटले की कोणीतरी आमच्या डोक्यावर खूप मोठे ओझे ठेवले आहे, कारण आम्हाला हिच्यासाठी, हिच्या लग्नासाठी खूप पैसे जमा करावे लागतील, तिला खूप शिक्षण देऊन शेवटी तिला दुसऱ्याच्या घरी पाठवावी लागेल. परंतु त्यानंतर एकामागोमाग एक मला दोन मुले झाली तेव्हा मात्र माझा आनंद गगनात मावेनासा झाला होता आणि माझ्या नवऱ्याची छाती तर गर्वाने फुलली होती. मला वाटत होते की कदाचित आमच्या मागच्या जन्मीचे पुण्य आहेत, त्यामुळे ह्या जन्मात आमच्यावर देवाची कृपा झाली आहे. मुलांबरोबर आमचं म्हातारपण आरामात जाईल आणि माझी मुले म्हातारपणात माझ्या आधाराची काठी बनतील. मी तर ह्याच आनंदात पूर्ण आयुष्य घालवले. आम्हाला असेच वाटत होते की आमच्या मुलांवर आम्ही जे काही खर्च करत आहोत ते सर्व खर्च आमची मुले आमच्या म्हातारपणात व्याजासकट परत करतील. त्यामुळे आम्ही आमची सर्व जमापुंजी आमच्या मुलांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी खर्च केली. एवढेच काय तर स्वतःच्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष दिलं नाही. आता माझ्या नवऱ्याची साथ सुटली आहे आणि माझी तब्येतसुद्धा माझी साथ सोडू लागली आहे आणि माझी दोन्ही मुले माझ्या औषधांचा खर्च करणे तर दूरच, पण आता मला दोन वेळचं जेवणसुद्धा देण्यासाठी तयार नाहीत. या सर्व गोष्टी सांगत असताना त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. तेव्हा राधाताईंनी त्यांना पाणी प्यायला दिले आणि आधाराचे दोन शब्द सांगत म्हणाल्या, लता, सर्व काही ठीक होईल. तेव्हा लताताई म्हणाल्या, राधा, या वयात अजून काय काय बघायचं बाकी राहिलं आहे. उपाशी पोटी राहून सुद्धा अजून माझे प्राण जात नाहीत. एवढं बोलून त्या जोरजोरात रडू लागल्या आणि जमिनीवर बसल्या. राधाताईंनी त्यांना आधार देत जमिनीवरून उठवून खुर्चीवर बसवत म्हणाल्या, हे बघ लता, तू जर अशीच हार मानलीस तर माहीत नाही तुझी मुले तुझ्याबरोबर काय काय करतील. पण जर का तू हिंमत दाखवलीस आणि चुकीच्या विरोधात आवाज उठवला तर तुझे उरलेले आयुष्यसुद्धा तू खूप चांगल्या प्रकारे जगू शकशील. आपल्या मैत्रिणीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर लताताई विचारात पडल्या. तेव्हा राधाताई म्हणाल्या, लता, तू आता माझ्याबरोबर चल. राधाताईंनी आता लताताईंना आपल्याबरोबर घेतलं आणि त्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये घेऊन गेल्या आणि त्यांना पोटभर खायला दिलं. त्यानंतर लताताई आपल्या घरी परत आल्या. काही वेळ लताताई विचारात राहिल्या. आता संध्याकाळ झाली होती, परंतु लताताईंच्या नशिबात दुपारचे जेवण आले नव्हते. मग त्या स्वतः हिंमत करून थोडे पैसे होते ते पैसे घेऊन जवळच्याच किराणा मालाच्या दुकानात गेल्या आणि तिथून एक ब्रेडचे पॅकेट खरेदी करून घेऊन आल्या. संध्याकाळी त्यांची मुलगी सानिका आपल्या नवऱ्याबरोबर त्यांना भेटण्यासाठी आली. तेव्हा लताताई ब्रेड खात होत्या. आपली मुलगी सानिकाला पाहताच लताताईंनी ते ब्रेडचे पॅकेट लपवून ठेवले आणि म्हणाल्या, अरे बाळा, तू कधी आलीस? तू येणार आहेस सांगितलं नाहीस. आई, जेव्हा मी तुझ्याबरोबर फोनवर बोलली होते तेव्हाच मला जाणवलं होतं की काहीतरी गडबड आहे, म्हणून मी तुला भेटण्यासाठी आले आहे. मला खरं खरं सांग की नक्की गोष्ट काय आहे.
अगं मुली, मी तर तुला सांगितले होते की सर्व काही ठीक आहे, पण तू उगाचच काळजी करत आहेस. लताताई आपली नजर चोरत म्हणाल्या. तेवढ्यातच दारातून आत येणाऱ्या राधाताईंचा आवाज आला, काय ठीक आहे लता? सानिका बाळा, बरं झालं तू आलीस. मी तुला सांगते की तुझी आई एक एक दिवस कसा जगत आहे. राधाताईंनी सानिकाला सर्व गोष्टी सांगितली. सर्व गोष्टी ऐकल्यानंतर सानिकाला धक्काच बसला. तिला विश्वासच बसत नव्हता की आपल्या आईवर जीव ओवाळून टाकणारे तिचे भाऊ अचानक एवढे लालची कसे झाले. लताताईंचा जावई या सर्व गोष्टी ऐकत होता. तो म्हणाला, आई, माझा एक चांगला वकील मित्र आहे. तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचे कागद घ्या आणि माझ्याबरोबर चला. लताताई नकार देत होत्या, परंतु ते दोघेही ऐकले नाहीत. ते लताताईंना आपल्याबरोबर वकिलाकडे घेऊन गेले आणि वकिलांना सर्व परिस्थिती सांगितली. वकील साहेबांनी सर्व कागदपत्रे पाहिली आणि म्हणाले, हे कागद कोणत्या प्रॉपर्टीचे आहेत? तेव्हा लताताई म्हणाल्या, हे आमच्या घराचे आणि जमिनीचे कागदपत्र आहेत. तेव्हा वकील साहेब स्मितहास्य करत म्हणाल्या, जर अशी गोष्ट आहे तर तुम्ही तुमच्या मुलांना आणि सुनांना चांगलेच नाचवू शकता. मग वकील साहेबांच्या बोलण्याप्रमाणे लताताईंनी कागदपत्र कारवाई करण्यास सुरुवात केली. काही वेळानंतर लताताई घरी आल्या. थोड्या वेळात त्यांची दोन्ही मुले घरी आली आणि लताताईंना म्हणाली, आई, आता तुझे ओझे आमच्याच्याने उचलले जात नाही, म्हणून आम्ही तुझ्या राहण्याची व्यवस्था वृद्धाश्रमात केली आहे. आपल्या मुलांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर लताताई हैराण होऊन त्यांच्याकडे पाहू लागल्या. तेव्हा मोठा मुलगा म्हणाला, आई, तू काळजी करू नकोस, तिथे तुला कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. आता त्यांचे बोलणे चालूच होते, तेवढ्यातच सानिका आणि तिचा नवरा वकिलांना घेऊन तिथे पोहोचले. त्या दोघांनाही वकिलासोबत आलेलं पाहिल्याबरोबर लताताईंची दोन्ही मुले खूपच हैराण झाली. मोठा मुलगा लगेचच म्हणाला, ताई, हा सर्व काय तमाशा आहे? तुम्ही लोक वकील साहेबांना सोबत घेऊन आला आहात. तेव्हा मोठा मुलगा म्हणाला, अच्छा, आता समजले. याचा अर्थ संपत्तीमध्ये तुला तुझा हिस्सा हवा आहे म्हणून तू वकील साहेबांना घेऊन आली आहेस. पण एक गोष्ट कान उघडे ठेवून ऐक, सर्व संपत्ती आम्हा दोघा भावांची आहे, त्यामध्ये तुझा कोणताच हिस्सा नाही. असे ऐकल्याबरोबर सानिकाला आणि तिच्या नवऱ्याला खूप राग आला. तेव्हा सानिका म्हणाली, मला आईच्या संपत्तीमधून एक रुपयासुद्धा नको. मला फक्त एवढेच वाटते की माझ्या आईने तिच्या म्हातारपणात सुखाने जगावे. अरे, मी तर आईला माझ्यासोबत घेऊन जाण्यासाठी आले होते, पण आईचे म्हणणे आहे की ती तिचे शेवटचे दिवस बाबांच्या आठवणीत याच घरात घालवणार आहे. तेवढ्यात लताताई रागातच म्हणाल्या, अरे, माझ्या मुलीपेक्षा तुझ्या बाबांनी आणि मी तुम्हा दोघांवर जास्त प्रेम केलं. आम्ही हा विचार करत होतो की मुलगी कितीही झालं तरी दुसऱ्याचं धन आहे, आपली मुलेच आपल्या म्हातारपणात आपला आधार बनतील. परंतु आज मला जाणवत आहे की ती आमची खूप मोठी चूक होती, कारण तुम्ही लोक तर माझा विचारच करत नाही आहात.
जोपर्यंत सर्व संपत्ती माझ्या नावावर होती तोपर्यंत तुम्ही दोघे माझ्या मागे पुढे करत होतात आणि आता कर्तव्य पार पाडण्याची वेळ आली तर तेव्हा तुम्ही दोघांनीही हात वर केलेत. माझे पैसे, दागिने आणि जमीन तुम्हा लोकांना हवी आहे, पण तुमची वयोवृद्ध आई तिचं काय? पण तुम्ही ही गोष्ट विसरू नका की हे घर आजसुद्धा माझ्या नवऱ्याचे आहे, ज्याच्यावर सर्वात पहिला अधिकार माझा आहे. तेव्हा मोठा मुलगा म्हणाला, या घरावर तुझा कोणताच अधिकार नाही. मृत्यूपत्र बनवण्याच्या वेळेस बाबांनी हे घर आमच्या नावावर केले होते. तेव्हा वकील साहेब म्हणाले, तुमचे बोलणे अगदी योग्य आहे. तुमच्या बाबांनी मरणा अगोदर हे घर, जमीन लताताईंच्या नावावर केले होते आणि सोबत ते सुद्धा लिहून ठेवले होते की जोपर्यंत माझी बायको जिवंत आहे तोपर्यंत सर्व प्रॉपर्टीची मालकीण तीच राहील. कदाचित तुमच्या बाबांना या गोष्टीची जाणीव अगोदरच झाली होती की तुम्ही लोक तुमच्या आईबरोबर किती चुकीचं वागणार आहात. म्हणूनच त्यांनी आपल्या बायकोच्या सुरक्षिततेसाठी त्यांच्या मृत्यू होण्या अगोदरच आपल्या मृत्यूपत्रात बदल करून ठेवला होता. त्यांच्या मृत्यूची तारीख तुम्ही जी सांगितली आहे त्याचबरोबर एक आठवड्या अगोदर त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात बदलून ठेवले होते. म्हणून आजसुद्धा हे घर आणि तुमच्या बाबांची सर्व जमीन ही लताताईंचीच आहे. त्यांना हवे तसे त्या या गोष्टीचा वापर करू शकतात. त्यासाठी त्यांना कोणीही अडवू शकत नाही. वकील साहेबांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर दोन्ही मुलांच्या पायाखालची जमीन सरकून गेली होती. ते कधी वकील साहेबांकडे पाहत होते तर कधी आपल्या आईकडे पाहत होते. या घटनेनंतर लताताई ज्या आजपर्यंत सर्व सहन करत आल्या होत्या त्या आता शांत राहणाऱ्यातल्या नव्हत्या. आपल्या अधिकारांसाठी लढणे त्यांना समजले होते. आता आपल्या मुलांना अद्दल घडवण्यासाठी त्यांनी आपल्या मुलांना आणि सुनेंना आदेश दिला, तुम्ही लवकरात लवकर माझं घर खाली करा. हे वाक्य ऐकल्याबरोबर मोठा मुलगा शेखर लगेचच लताताईंचे पाय पकडत म्हणाला, आई, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. आई, मला माफ कर. त्याचवेळी त्यांचा छोटा मुलगा रवी म्हणाला, आई, मला तर दादाने उलटसुलट गोष्टी सांगितल्या होत्या, नाहीतर तुला माहितीच आहे मी अशा गोष्टी करण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. लताताई म्हणाल्या, अरे, माझा राग करून वृद्धाश्रमात पाठवण्याचा विचार तुम्ही करत होतात, पण त्यावेळी तुमच्या मनात विचार आला नाही का की आता आपल्या आईचे वय झाले आहे, तिला दुखले खुपले तर ती एकटी कशी राहील? मग मी आता तुमचा विचार का करू? पण तरीसुद्धा मी माझ्या दोन्ही नातवांना असे सोडणार नाही. म्हणून तुम्हाला जर या घरात राहायचं असेल तर सर्वात वरच्या मजल्यावर राहावे लागेल. लताताईंनी आपली चूक सुधारण्यासाठी अजून एक पाऊल उचलले. आता त्यांनी आपल्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवले होते की त्यांच्या जाण्यानंतर त्यांची सर्व जमीन त्यांच्या मुलीच्या नावावर होईल आणि आपल्या मैत्रिणीच्या मदतीने त्यांनी पहिल्या मजल्यावरचे घर भाड्याने दिले आणि सर्वात खालच्या मजल्यावर त्या स्वतः राहू लागल्या.
सानिकाने आपल्या आईची काळजी घेण्यासाठी, जेवण करण्यासाठी आणि ती राहत असलेल्या घराची साफसफाई करण्यासाठी एक कामवाली ठेवली होती. आता लताताईंना योग्य वेळेवर योग्य जेवण मिळत होते. आपल्या सासूबाईंचा बदललेला स्वभाव त्यांच्या दोन्ही सुना त्यामुळे हैराण झाल्या होत्या. आता त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. त्यांना वाटत होते की आपण खरंच खूप मोठी चूक केली होती, त्याची शिक्षा आपल्याला भोगावी लागत आहे. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.